अहो साहेब, हे तुमचं क्वार्टर आहे का? गाडीतून सामान उतरवताना ड्रायव्हर शर्माजींना म्हणाला. शर्माजी सरकारी कार्यालयात कर्मचारी होते. हे घर त्यांनी कुटुंबासाठी भाड्याने घेतले होते. एक मोठा प्लॉट होता ज्यामध्ये एकच खोली होती आणि त्या एका खोलीत शर्माजी त्यांच्या पत्नी शिलाजी आणि त्यांच्या तीन मुलांसह राहायला आले होते. त्यांच्याकडे खूप मोठे वाड्यासारखे घर असले तरी मोठ्या भावाच्या कौटुंबिक त्रासामुळे त्यांना अचानक घर सोडावे लागले आणि अतिशय दुःखी मनाने त्यांना घाईघाईने हे घर भाड्याने घ्यावे लागले. काही दिवसांनी त्या घराच्या मालकाने प्लॉटमध्ये आणखीन खोल्या बांधण्याचा विचार केला आणि तिथे काम सुरू झाले. घर बांधण्यासाठी दोन तीन मजूर रात्रंदिवस काम करायचे. या मजुरांच्या एका मजुराबरोबर त्याची बायको आणि दोन वर्षाचा मुलगा होता. मजुराची बायको मुलांना झोपवून नवऱ्याला मदत करायची, पण घर मालकाचा त्या मजुरांशी वागणे चांगले नव्हते. तो त्या मजुरांना प्रत्येक गोष्टीवर खडसवायचा. त्यांना वाटले की मजूर हा माणूस नसून एक यंत्र आहे, ज्याला तो त्याच्या इच्छेनुसार काम करून घेईल आणि जो जसं सांगेल तसंच वागेल. त्यांचे वागणे पाहून मजूर अस्वस्थ व्हायचे. एके दिवशी भाडेकरू शिलाजी सर्व काम उरकून खोलीबाहेर आल्या तेव्हा त्यांनी पाहिले की सर्व मजूर एकत्र बसून जेवत आहेत, पण जेवणाच्या नावावर त्यांच्याकडे फक्त पोळे आणि कांदे होते. शिलाजींना पाहून कामगारांना थोडीशी लाज वाटली, म्हणून त्यांनी आपले डबे त्यांच्यापासून लपवून ठेवले. शिलाजी अतिशय भावूक स्वभावाच्या होत्या. हे सर्व पाहून त्यांचे मन दुखी झाले. त्या लगेच खोलीत गेल्या आणि तिथून एक वाटीभर भाजी घेऊन आल्या. त्यांना संकोच जाणवू नये म्हणून शिलाजी म्हणू लागल्या, आज माझ्या घरी जेवायला काही पाहुणे येणार होते, पण काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीत. खूप भाजी शिल्लक होती. मग मीच विचार केला की तुम्ही जेवत असाल तर तुम्हाला द्यावी, म्हणजे भाजी वायासुद्धा जाणार नाही आणि योग्य प्रकारे वापरली जाईल. आणि जर तुम्हाला काही अडचण नसेल तर मी तुमच्यासाठी दररोज भाजी तयार करेल. त्यांचे म्हणणे ऐकून मजुरांच्या मनात त्यांच्याबद्दल आदर वाढला. आता कधीकधी त्या त्यांना खायला प्यायला आणि मुलांना पिण्यासाठी दूधही द्यायच्या. कामगार आपापसात बोलत होते की एक घरमालक आहे ज्याचे घर आपण बांधत आहोत, तरीही त्याचे वागणे आपल्याशी इतके वाईट आहे आणि आपण त्यांच्याकडून मदतीची अपेक्षाही करू शकत नाही. आणि दुसरीकडे शिलाजीसारखी एक दयाळू बाई आहे जी स्वतः इथे भाड्याने राहते आणि तिच्याशी आणि तिचा आपल्याशी काहीही संबंध नसतानाही ती आपल्याला शक्य तितकी मदत करते. देव त्यांचे कल्याण करो. काही दिवसांनी नवरात्रीच्या वेळी शिलाजींनी त्यांच्या घरी नऊ कन्यांना जेवायला बोलवलं. त्यासाठी त्यांनी भरपूर प्रसाद तयार केला. त्यानंतर स्वतःसाठी थोडे अन्न ठेवून उर्वरित मजूर व त्याच्या बायकोला दिले. त्या स्वतः जेवणाचे ताट घेऊन बसल्या तेवढ्यात मजुराची बायको आली आणि म्हणाली, माफ करा बाईसाहेब, पण मला अजून थोडा प्रसाद मिळू शकेल का? तुम्ही जे काही दिले होतं ते माझ्या नवऱ्याने आणि मुलांनी खाल्ले आणि माझ्यासाठी काहीच प्रसाद शिल्लक राहिला नाही. शिलाजींनी ताबडतोब आपल्या ताटातले अर्धे अन्न मजुराच्या बायकोला दिले. त्यावेळी मजुराची बायको जेवण घेऊन तिथून निघून गेली. पण दुसऱ्याच दिवशी त्या मजुराची बायको शिलाजींना म्हणाली, बाईसाहेब, तुमचं मन खूप मोठं आहे. मी पाहिले की काल तुम्ही मला तुमच्या अन्नातून अन्न दिले. तुमच्यासाठी अन्न कमी पडले असेल ना?
पण तुमच्या मनात आम्हा गरिबां लोकांबद्दल खूप दया आहे. आम्ही मजूर आहोत आणि तुमच्यासारख्या लोकांसाठी घर बांधण्याचे कामं करतो. मला माहीत नाही की तुम्ही कुठल्या मजबुरीमुळे या घरात राहायला आल्यात, पण तुमचेही घर लवकरात लवकर बांधावे अशी मी देवाकडे प्रार्थना करेल आणि तुम्ही तुमच्या घरात आनंदाने राहाल. देवही चांगल्या हेतूने लोकांचे भले करतो. त्यांचे बोलणे ऐकून शिलाजी हसतच राहिल्या. दोन तीन महिन्यानंतर शर्माजींनी एक प्लॉट विकत घेतला आणि लगेचच तिथे घर बांधायला सुरुवात केली. शिलाजींनी मजुराच्या बायकोने म्हटलेली गोष्ट शर्माजींना सांगितले. तेव्हा शर्माजी म्हणाले की जर आपण एखाद्याचे भले केले किंवा शुद्ध आणि चांगल्या हेतूने कोणाची मदत केली तर देव देखील आपल्याला लवकरच चांगले फळ देतो. गरिबांच्या प्रार्थनांचा मोठा प्रभाव पडतो. या मजुरांच्याच प्रार्थनेमुळे आज आपण स्वतःचे घर बांधत आहोत. मित्रांनो, ही एक सत्यकथा आहे. जर आपण एखाद्या गरीब व्यक्तीला मदत केली तर त्या गरीब व्यक्तीच्या हृदयातून आणि आत्म्याने येणाऱ्या आशीर्वादांचा खूप मोठा प्रभाव पडतो आणि त्याचा आपल्या जीवनावर सकारात्मक देखील परिणाम होतो. म्हणूनच आपण नेहमी मदत आणि चांगुलपणाची कामे केली पाहिजे. आयुष्य अशा प्रकारे जगा की आपण बद्दुआत नाही तर कोणाच्या तरी आशीर्वादात सामील होऊ. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.